नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ द्वारे शिपाई या पदासाठी छत्तीस पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे पण उमेदवार या पदासाठी इच्छुक व पात्र असतील, त्यांच्याकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही चार मार्च ठेवण्यात आलेली आहे. या पदासाठी वयोमर्यादा आता तुम्ही बघा, अराखीव खुल्या वर्गासाठी किमान वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर जे अनुसूचित जाती, जमाती किंवा इतर मागासवर्ग आहे, त्यांची वयोमर्यादा ही अठरा वर्षे ते त्रेचाळीस वर्षापर्यंत ठेवण्यात आली आहे. सोबतच विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचाऱ्यांसाठी अठरा वर्षे ते कमाल वयोमर्यादा लागू नाही. या पदासाठी उमेदवार कमीत कमी सातवी उत्तीर्ण असावा. उमेदवारास मराठी भाषा बोलता, वाचता आणि लिहिता येणे आवश्यक आहे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम, सदृढ आणि निर्व्यसनी असावा. त्यानंतर ब पॉईंट त्याने दिला की पात्र उमेदवाराकरिताच्या अटी. तर उमेदवार हा महाराष्ट्रातील रहिवासी असावा, अधिवास प्रमाणपत्र आवश्यक आहे, नॅशनॅलिटी, डोमेसाईल. त्यानंतर उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. उमेदवार नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरविण्यात आले नसावे किंवा कोणत्याही न्यायालय, M P S C, U P S C किंवा कोणत्याही राज्यसेवा आयोगाने त्यांच्याद्वारे आयोजित केलेल्या परीक्षा निवड प्रक्रियेमध्ये उपस्थित राहण्यापासून कायमचे काढून टाकले नसावे किंवा अपात्र ठरविले नसावे. उमेदवारास फौजदारी न्यायालयाने दोषी ठरविले नसावे किंवा फौजदारी खटला प्रलंबित नसावा. महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाचनुसार उमेदवारास अर्ज करण्याच्या दिनांकास अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा व तदनंतर जन्माला आलेल्या मुलांमुळे हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक नसावी. सहावा पॉईंट आहे, उमेदवार सद्यस्थितीत न्यायालयीन किंवा शासकीय सेवेत असल्यास विद्यमान कार्यालयाची पूर्व परवानगी घ्यावी आणि ना हरकत प्रमाणपत्र म्हणजेच एन ओ सी प्राप्त करून घ्यावे. अशा उमेदवाराने नागपूर खंडपीठ प्रशासनाने निर्देशित केल्याप्रमाणे सदर प्रमाणपत्र सादर करावे. तर पॉईंट नंबर क, उमेदवाराची अल्पसूची. जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या उमेदवारांच्या अर्जाच्या संख्येनुसार, उमेदवाराची शैक्षणिक पात्रता व गुणवत्तेनुसार एक्झाम लेखी परीक्षेसाठी अल्पसूची शॉर्टलिस्ट तयार करण्यात येईल. तसेच शारीरिक क्षमता, विशेष अर्हता चाचणी व तोंडी मुलाखतीसाठी अल्पसूची करण्याचे सर्व अधिकार प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर यांनी स्वतःकडे राखून ठेवले आहे. पॉईंट नंबर ड, ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत. हा अर्ज सादर करताना ही जी वेबसाईट आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार. या वेबसाईटवरील सूचनांचे काटेकोरपणे पालन करूनच अर्ज सादर करावा. प्रस्तुत परीक्षेसाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारण्यात येतील. इतर कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. पात्रता असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज ही जी साईट आहे, या वेबसाईटवर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक चार तीन दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्जाची लिंक दिनांक अठरा दोन पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता उघडेल आणि दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी. उमेदवारांनी संपूर्ण जाहिरातीचे वाचन करूनच अर्ज भरावा. संपूर्ण भरलेला अर्ज सबमिट केल्यानंतर त्या अर्जाची प्रिंटआउट काढावी. सदरील अर्ज उमेदवाराने स्वतःपाशी निवड प्रक्रियेसाठी जतन करून ठेवावा. सदरील अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नयेत. मात्र निवड प्रक्रियेदरम्यान दिलेल्या सूचनेनुसार सदरील अर्जाची प्रत आणि कागदपत्रे उपलब्ध करून द्यावीत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना उमेदवाराने स्वतःचा अद्ययावत फोटो तीन पॉईंट पाच सेंटीमीटर ते चार पॉईंट पाच सेंटीमीटर व स्वतःची स्वाक्षरी तीन सेंटीमीटर ते दोन पॉईंट पाच सेंटीमीटर स्कॅन करून चाळीस के बीपेक्षा जास्त साईज होणार नाही अशा पद्धतीने दोन स्वतंत्र फाईल्स जे पी जी किंवा जे पी जी फॉर्मॅटमध्ये करून ऑनलाईन अर्जात दर्शविलेल्या ठिकाणी फोटो व स्वाक्षरी अपलोड करणे अनिवार्य आहे. टीप: फोटो व स्वाक्षरी अपलोड झाल्याची खात्री करावी. अर्जावर दुसऱ्याचा फोटो अपलोड करू नये. उमेदवाराने एकापेक्षा जास्त ऑनलाईन अर्ज सादर केल्यास उमेदवाराच्या फक्त शेवटच्या अर्जाचा विचार करण्यात येईल. पॉईंट नंबर सात, उमेदवाराने ज्या उमेदवारांना मुलाखतीकरिता बोलावण्यात येईल त्यांनी खालील कागदपत्रांच्या स्वप्रमाणित छायांकित प्रती त्यांच्या मूळ कागदपत्रासह पडताळणीसाठी मुलाखतीच्या वेळी सोबत आणाव्यात. तर पहिला पॉईंट आहे जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला, ज्यासाठी तुम्ही शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजे टी सी, जन्म प्रमाणपत्र किंवा एस एस सी बोर्डचे प्रमाणपत्र. पॉईंट नंबर दोन, शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे गुणपत्रक म्हणजे मार्कलिस्ट, तुमची सातवीची, दहावीची, बारावी, त्यानंतर तुमचं पुढे शिक्षण झाले असेल ते मार्कलिस्ट. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेच्या परीक्षेचे प्रमाणपत्र, जसे की बोर्ड सर्टिफिकेट झालं दहावी बारावीचे, सातवीचे बोर्ड सर्टिफिकेट जे काही असेल ते सर्टिफिकेट आणि समोरचं शिक्षण झाले असेल तर ते सर्टिफिकेट. त्यानंतर चौथा पॉईंट आहे जाहिरात प्रसिद्धीनंतरची तारीख असलेली दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेविषयीचे प्रमाणपत्र. प्रतिष्ठित व्यक्तीचा हुद्दा, पत्ता व फोन नंबर नमूद करावा. पॉईंट नंबर पाच, तत्सम अधिकाऱ्याने प्रदान केलेल्या जातीचा दाखला मागासवर्गीयांसाठी. त्यानंतर सहावा पॉईंट, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमॅसाईल सर्टिफिकेट. सातवा पॉईंट, सेवायोजन कार्यालयात नोंदणी केली असल्यास नोंदणी प्रमाणपत्राची प्रत. पॉईंट नंबर दहा, उमेदवाराच्या नावात बदल झालेला असल्यास नावाच्या बदलाबाबत शासकीय राजपत्राची किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्राची प्रत सादर करावी. विवाह नोंदणी प्रमाणपत्र हे महिलांसाठी लागणार आहे ज्यांच्या नावात बदल झाला. पॉईंट नंबर अकरा, संबंधित इतर आवश्यक कागदपत्रे ऑनलाईन अर्जामध्ये दिलेली माहितीसह. पॉईंट नंबर ग, परीक्षेचे स्वरूप. आलेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना पुढील निकषांप्रमाणे निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागेल. पॉईंट एक, लेखी परीक्षा तीस गुण, उत्तीर्ण गुण किमान पंधरा. लेखी व चाचणीसाठी प्रश्नपत्रिकेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतील. मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार. परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत एकूण तीस प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असेल. प्रश्नपत्रिकेचे प्रश्न मराठी भाषेत असतील. शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीचे दहा गुण देण्यात येईल. त्यानंतर तोंडी मुलाखतचे दहा गुण देण्यात येईल. एकूण पन्नास गुणांची ही परीक्षा होणार आहे.
लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या अल्पसूचित पात्र उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीसाठी बोलवण्यात येईल व शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणीत उत्तीर्ण झालेल्या अल्पसूचित पात्र उमेदवारांना गुणवत्तेच्या आधारे तोंडी मुलाखतीसाठी बोलावण्यात येईल. पण टीप दोन, उमेदवारांची निवड ही उक्त नमूद निकषांमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार केली जाईल. परीक्षेसाठी उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्र ईमेलद्वारे पाठविण्यात येईल. उमेदवाराने प्रवेश प्रमाणपत्र परीक्षेच्या वेळी सोबत आणणे सक्तीचे आहे. प्रवेश प्रमाणपत्र सोबत नसल्यास परीक्षेस प्रवेश दिला जाणार नाही. अल्पसूचित पात्र उमेदवारांसाठी लेखी परीक्षा, शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी तसेच तोंडी मुलाखतीचे वेळापत्रक मुंबई उच्च न्यायालयाचे संकेतस्थळावर वेळोवेळी प्रदर्शित करण्यात येईल. यासाठी उमेदवारांनी संकेतस्थळावर वेळोवेळी भेट द्यावी. तुमच्या सर्वांचे धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जर तुम्हाला पुन्हा माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला पी डी एफ देऊन देतो डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही डाउनलोड करून माहिती वाचून घ्या. वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. धन्यवाद.